नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेतल्या साध्या सोज्वळ सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरीने गेल्या काही वर्षात आपल्या अभिनयाने प्रत्येकाचं मन जिंकलं. तिचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. जुईची ठरलं तर मग ही मालिका टी आर पीच्या शर्यतीत अग्रस्थानी आहे. त्यामुळे छोट्या पडद्याची लाडकी सून म्हणून तिला घराघरात ओळखलं जातं. मालिका विश्व गाजवणारी जुई ही सोशल मीडियावर तितकीच सक्रिय असते. सोशल मीडियावर ती आपले फोटो, व्हिडिओ शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहते. सोशल मीडियावर जुई अनेकदा तिचे फोटो शेअर करताना दिसते. तसेच नवीन प्रोजेक्टबाबत ती चाहत्यांना पोस्टद्वारे अपडेट देते. सेटवरची धमाल, ठरलं तर मग मालिकेचे प्रोमो जुई आपल्या सोशल मीडियावर शेअर करते. नवीन वर्षानिमित्त जुईने चाहत्यांशी संवाद साधला. नुकतंच इन्स्टाग्रामवर तिने आस्क मी सेक्शन घेऊन चाहत्यांशी गप्पा मारल्या. यावेळी जुईच्या अनेक चाहत्यांनी जुईला तिच्या संबंधित काही प्रश्न विचारले. अभिनेत्रीला एका चाहत्याने तिच्या शैक्षणिक पार्श्वभूमीबद्दल प्रश्न विचारला. याचे उत्तर देताना जुईने तिने कोणत्या विषयात पदवी संपादन केली आहे याचा खुलासा केला. यावेळी नेटकऱ्यांनी जुईला तुम्ही बी एम ए केलं आहे का, त्याचे काही फायदे आहेत का, असा प्रश्न विचारला. यावर तिने उत्तर देताना म्हणालं, होय, मी मुंबई विद्यापीठात दोन हजार नऊच्या बॅचची टॉपर आहे. मी बी ए एम एमध्ये बी एम ए केलं आहे. हा एक पदवी अभ्यासक्रम आहे. जर तुम्हाला ते सामान्य जीवन आवडत नसेल तर फक्त बी एम एम कोर्समध्ये जा, मग तुमचे खरे स्वप्न जगण्यास सुरुवात कराल. हा कोर्स तुम्हाला मीडियाशी अतिशय व्यावहारिक ज्ञान देतो. मी या कोर्सचं डिझायनिंगच्या प्रेमात आहे. दरम्यान पुढचं पाऊल नंतर जुईने अनेक मालिकांमध्ये दिसली.